गौरी ही आपल्या माहेरावरून हुंड्यात काहीच घेऊन आली नाही म्हणून तिची सासूबाई तिला सारखेच टोमणे टचके देत असायची. गौरीची आई देखील या गोष्टीला कंटाळली होती. गौरी आणि तिच्या सासूमध्ये रोजच भांडणे होत असायची. गौरीची सासू रोज छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणे उकरून काढायची. तिच्या आईला खूप राग यायचा. गौरी ही तिच्या आईची एकुलती एक मुलगी असल्यामुळे तिच्या आईला वाटले की हे आहे हे सर्व काही तर गौरीचेच आहे. नंतर पण गौरी आपला आधार आहे म्हणून गौरीला सांगितले की त्यांना घर बांधण्यासाठी पैसे पाहिजे ना, मग आपली थोडीशी जमीन आहे ती विकून आपण त्यांना पैसे देऊया. हे काही गौरीला पटेना. गौरी म्हणाली, आई तुझे पुढे कसे काय होणार बरं? परंतु तिच्या आई पुढे काही बोलण्याआधीच गौरी म्हणाली, आई यापुढे तू माझ्याकडे राहणार असशील तर मग ठीक आहे. आई म्हणाली, तू असं बोलल्यावर मी पुढे काय बोलणार गौरी? तिच्या पतीला तिने सर्व काही सांगितले. तो म्हणाला, ठीक आहे. असं म्हटल्यावर तिला पण बरे वाटले. तेवढ्यातच अरुंधतीताईंकडे विकास गेला आणि ती नाश्ता बनवण्यासाठी किचनमध्ये गेली. विकासने त्याच्या आईला ही सर्व गोष्ट सांगितली. त्यानंतर विकासची आई त्याला म्हणाली, कशाला त्यांना इकडे ठेवायचे असे काही बोलू लागली. तेवढ्यातच गौरीचा नाश्ता पण तयार झाला आणि ती त्यांच्या रूमकडे गेली. तेवढ्यात तिच्या कानावर काही शब्द पडले. तेवढ्यात गौरी तेथे अचानक थांबली. ती बोलणार होती की नाश्त्यासाठी चला, परंतु सासूबाईंच्या रूमकडे जाताना तिचे पाय अचानक थांबले. तिच्या सासूबाई आपल्या मुलाला समजावत होत्या की हे बघ बाळा, सुनबाईच्या आईने त्यांची जमीन विकून ते जे आपल्याला पैसे दिले होते त्या पैशातून आपले घर तयार झाले आहे. आता त्यांना येथे ठेवण्याची काय गरज आहे? हे आपले घर आहे, कोणते वृद्धाश्रम नाही. त्या आता आपल्यासाठी ओझे आहेत, त्यामुळे आता त्यांना वृद्धाश्रमात जायला सांग. चुकून गौरीने सासूबाईंचे सर्व बोलणे ऐकले होते. तेव्हा तिला खूप दुःख झाले होते. तिच्या डोळ्यात अश्रू आले होते. ती विचार करू लागली की आपल्या आईने तर हाच विचार करून स्वतःची जमीन विकून पैसे दिले होते की शेवटच्या क्षणापर्यंत तिला इथेच राहता येईल, पण सासूबाई तर आता माझ्या आईला ओझे बोलत आहेत. असा विचार करत गौरी रडत आपल्या रूममध्ये गेली. गौरीने नाश्ता आणून हॉलमध्ये ठेवला होता. थोड्याच वेळात विकास रूममध्ये आला. तेव्हा गौरीला रडताना पाहून तो हैराण झाला आणि म्हणाला, अगं गौरी, तू का रडत आहेस? त्यावर गौरी रागातच म्हणाली, काय बोलत होता? मला सर्व काही गोष्टी समजल्या आहेत. माझी आई आता तुमच्यासाठी ओझे बनले आहे का? जेव्हा आई पैसे देत होती तेव्हा तुम्ही तिची कितीही प्रशंसा करत होतात. त्या सर्व गोष्टी खोट्या होत्या ना? तुम्ही सुद्धा इतरांसारखे स्वार्थी निघालात. असे बोलता बोलता पुन्हा एकदा गौरीचा कंठ दाटून आला.
विकास गौरीजवळ गेला आणि हळूच तिचा खांदा पकडून बोटाने तिची हनुवटीवर उचलून म्हणाला, पुरे झाले, इतक्या वर्षात तू मला इतकंच समजून घेतलंस का गं? तू ऐकलं म्हणून काय झाले? आई काही म्हणेन आणि ती गोष्ट मी लगेच करेल का? हे बघ गौरी, मी तुझ्या आईवर तितकंच प्रेम करतो जेवढे प्रेम मी माझ्या आईवर करतो. मी त्या दोघींमध्ये कधीच भेदभाव करत नाही. मी आईला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु ती माझे बोलणे ऐकून घेण्यास तयारच नाही. ती म्हणत आहे, जर तुझ्याकडून होत नसेल तर मी स्वतः त्यांना सांगते. त्या एवढ्याही निर्लज्ज नसतील की मी बोलल्यानंतर सुद्धा त्या ह्याच घरात पडून राहतील. पण मी माझ्या आईला अद्दल घडवण्यासाठी एक उपाय शोधला आहे. एवढे बोलून विकास अगदी हळू आवाजात आपला उपाय गौरीच्या कानात सांगू लागला. ते ऐकल्याबरोबर गौरीच्या चेहऱ्यावर हास्य फुलले आणि तिने लगेचच आपल्या नवऱ्याला मिठी मारली. विचार केला होता की नाश्ता झाल्यानंतर लगेचच सुनबाईंच्या आईला जाऊन सांगते की तुम्ही आता इथून निघून जा. नाश्ता करण्यासाठी त्या हॉलमध्ये आल्या आणि आपल्या सुनबाईला आवाज देत म्हणाल्या, अगं सुनबाई, जरा नाश्त्याची प्लेट तरी भरून दे. गौरी आपल्या डोळ्यातून अश्रू पुसून चेहरा ठीक करून बाहेर आली आणि आपल्या सासूबाईंना नाश्ता दिल्यानंतर दुसऱ्या एका प्लेटमध्ये नाश्ता घेऊन वरती आपल्या आईला तिच्या रूममध्ये तिला नाश्ता देण्यासाठी जाऊ लागली. आपली सून तिच्या आईला तिच्या रूममध्ये नाश्ता घेऊन जात आहे हे पाहिल्याबरोबर अरुंधतीताईंचा चेहरा रागाने लाल झाला. मग त्या रागातच म्हणाल्या, अजून घरातील लोकांनी नाश्ता केलेला नाही तरच तू तुझ्या आईसाठी प्लेट भरून नाश्ता घेऊन जात आहेस. गौरी अगदी नम्रपणे म्हणाली, आई, मी तुम्हाला नाश्ता करण्यासाठी मनाई केलेली नाही, तुम्ही नाश्ता करा ना, मी लगेचच येते. एवढे बोलून गौरी शिडी चढून वरच्या रूमवर गेली. तेव्हा अरुंधतीताई विकासला म्हणाल्या, पाहतोस काय बाळा, स्वतःच्या आईसाठी सुनबाई माझा अपमान करत आहे. विकास हास्य करत आपल्या आईला म्हणाला, आई, यामध्ये तुझा अपमान होण्याची गोष्ट कुठे येते? ती आपल्या आईला नाश्ता देऊ शकत नाही का? आई, तू शांतपणे नाश्ता कर ना. आपल्या मुलाचे असे बोलणे ऐकल्यानंतर अरुंधतीताई शांतपणे नाश्ता करू लागल्या. पण तेवढ्यातच त्यांच्या फोनची रिंग वाजली. त्यांनी फोन उचलला तर समोरून त्यांच्या आई रडतच म्हणाली, मुली, मी पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहे. माझ्या मुलाने मला धोका दिला आहे. अरुंधतीताई हैराण होत म्हणाल्या, आई, तू हे काय बोलत आहेस? अरुंधतीताईंची आई म्हणाली, तुझ्या भावाने गावाकडची जमीन विकून माझ्याकडून पैसे घेतले आणि शहरामध्ये खूप मोठे घर बांधले आहे. त्यानंतर त्यांनी मला शहरात त्यांच्यासोबत राहण्यासाठी आणली होती. पण आता तुझा भाऊ आणि त्याची बायको प्रत्येक गोष्टीवरून मला टोमणे मारतात. तुझा भाऊ तर असा म्हणत आहे की आई, तू कधीही आमचा पाठलाग सोडशील. आता आम्हाला आईची गरज काय आहे? आता हिला कोणत्या तरी वृद्धाश्रमात सोडून द्यायला हवे.
एवढे बोलून अरुंधतीताईंची आई रडू लागली. अरुंधतीताईंनी जेव्हा आपल्या आईचे हे सर्व बोलणे ऐकले तेव्हा त्या स्तब्ध झाल्या. त्या म्हणाल्या, माझा भाऊ असे कसे बोलू शकतो? थांबा बाई, मी लगेच घरी येते. एवढे बोलून रागातच अरुंधतीताई ज्याच्या उभ्या राहिल्या आणि विकासला म्हणाल्या, चल मला तुझ्या मामाच्या घरी घेऊन चल. विकास हैराण होत उभा राहिला आणि म्हणाला, आई पण काय झाले आहे? त्यावर अरुंधतीताई म्हणाल्या, तू कोणताही प्रश्न न विचारता अगोदर नीट पाहू. माझी आई तिकडे खूप परेशान आहे. एवढे बोलून अरुंधतीताई त्यांच्या रूममध्ये गेल्या आणि त्यांची पर्स घेऊन बाहेर आल्या. तोपर्यंत त्यांची सूनसुद्धा आपल्या आईला नाश्ता देऊन खाली आली होती. ती म्हणाली, आई तुम्ही नाश्ता सोडून कुठे चालला आहात? त्यावर सासूबाई म्हणाल्या, मला थोडे महत्त्वाचे काम आहे. एवढे बोलून त्यांनी विकासला इशारा केला आणि त्या घराबाहेर पडल्या. तेव्हा विकाससुद्धा कारची चावी घेऊन आईच्या मागे मागे घराबाहेर पडला. पण गौरी मात्र शांतपणे डायनिंग टेबलवर बसून नाश्ता करू लागली. तिची आई जास्त चालू शकत नव्हती, फिरू शकत नव्हती, त्यामुळे ती रूममध्ये असायची. आपल्या आईचे सर्व काम गौरी स्वतः करत असायची. थोड्याच वेळात गौरी घरातील सर्व कामांमध्ये व्यस्त झाली. तिला आपल्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास होता की तो सर्व गोष्टी सांभाळून घेईल. इकडे अरुंधतीताई विकाससोबत जेव्हा आपल्या भावाच्या घरी पोचल्या तेव्हा अंगणात त्यांच्या आई दामिनीताई रडत बसल्या होत्या. आपल्या आईला रडताना पाहून अरुंधती ताईंनी लगेचच आपल्या भावाला आणि बहिणीला आवाज देऊन वाईट साईड बोलणं सुरुवात केली. तेवढ्यातच त्यांचा भाऊ बाहेर आला आणि म्हणाला, इथे येऊन तमाशा करण्याची काहीच गरज नाही. जर तुला आईची एवढी काळजी असेल तर तू तिला स्वतः सोबत घेऊन जा. अरुंधती काहीही राहतच म्हणाल्या, हो मी तिला माझ्यासोबत घेऊन जाईल आणि मी स्वतः तिची सेवा करीन. पण मला तुझ्या बुद्धीची कीव येते. तू या वयात आईला ओझे समजू लागला आहेस. असे बोलता बोलता अरुंधतीताई त्यांचा आवाज जड झाला. तेव्हा विकास म्हणाला, आई तू सुद्धा गौरीच्या आईला ओझे बोलत होतीस ना, मग मामा आजीला ओझे बोलला तर यात काय चुकीचे आहे? म्हातारपणात माणसे ओझेच बांधतात. काही वर्षांनी जेव्हा तुझ्या हातपाय काम करायचे बंद करतील ना, तुला एकटीने चालता येणे शक्य होणार नाही ना, तेव्हा तू सुद्धा आमच्यासाठी एक ओझे म्हणून राहशील. आपल्या मुलाचे असे बोलणे ऐकल्यानंतर अरुंधतीताई शांत बसल्या. विकास पुढे म्हणाला, अशा वयोवृद्ध माणसांसाठी तर वृद्धाश्रमच योग्य आहे. आई तू आजीला सुद्धा वृद्धाश्रमात पाठवून दे आणि मी माझ्या सासूबाईंना सुद्धा वृद्धाश्रमात पाठवतो आणि त्यानंतर तू सुद्धा वृद्धाश्रमात जाण्याची तयारी कर.
सर्व सोबत मिळून मिसळून तिथे आरामात राहा. आपल्या मुलाचे विकासचे असे बोलणे ऐकल्याबरोबर अरुंधतीताईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. गळा सुकू लागला. हळू आवाजात म्हणाल्या, अरे मी माझ्या आईविषयी असा कसा विचार करू शकते आणि तू सुद्धा तुझ्या आईसमोर असे बोलत आहेस. त्यावर विकास म्हणाला, अगं मी तर असा माणूस आहे जो आपल्या सासूबाईंची अडचण समजून घेऊन त्यांनासुद्धा मानसन्मान देत होतो, त्यांचीसुद्धा काळजी घेत होतो. परंतु ही शिकवण आई तूच मला दिली आहेस ना, त्यामुळे जे तू मला शिकवले तेच मी आता बोलत आहे. मग तू शिकवलेले मी म्हणालो तर तुला वाईट का वाटत आहे? अरुंधतीताई आता निशब्द झाल्या होत्या. त्यांच्या डोळ्यातून झरझर पाणी वाहू लागले होते. तेव्हा दामिनीताई हैराण होत म्हणाल्या, बाळा तू तुझ्या सुनबाईच्या आईविषयी असे बोलत होतीस. अगं तिने सर्व विकून जेवढे पैसे आले होते तेवढे सर्व पैसे तुम्हा लोकांना दिले. त्यावेळी ते पैसे घेताना तुम्ही मनमोकळेपणाने त्यांच्यासमोर हात पुढे केला होता. आता त्यांची काळजी घेण्याची वेळ आली तेव्हा तुम्ही त्यांना घरातून बाहेर काढण्याचा विचार करत आहात. आपल्या आईचे असे बोलणे ऐकल्यानंतर अरुंधतीताईंची मान लाजेने खाली झुकली होती आणि म्हणाल्या, नाही आई, मी अशी चूक की करणार नाही. त्यांना कोणी घरातून बाहेर काढणार नाही. तू सुद्धा माझ्यासोबत चल, तू माझ्या घरात आरामात राहा. आणि विकास, मी तुला जे काही म्हणाले होते त्याविषयी मी तुझी माफी मागते. आता कोणीही वृद्धाश्रमात जाणार नाही. एवढे बोलून अरुंधतीताई आपल्या आईचा हात पकडून तिथून बाहेर जाऊ लागल्या. तेवढ्यातच पाठीमागून अरुंधतीताई त्यांच्या भावाचा आवाज आला, अगं आई, तू तुझ्या सुनबाईच्या आईला तुझ्यासोबत ठेवू शकतेस तर मी माझ्या आईला सोबत का ठेवू शकत नाही? तुझ्या सुनबाईच्या आईकडे तर कोणता पर्याय नाही, परंतु माझ्या आईकडे तिचा मुलगा आणि सून आहे ना. आपल्या भावाचे असे बोलणे ऐकल्याबरोबर अरुंधतीताई हैराण होऊन मागे वळून पाहू लागल्या. तेव्हा अरुंधतीताईंचा भाऊ म्हणाला, अगं ताई, हा सर्व विकासने तयार केलेला प्लॅन होता. त्यांनीच फोन करून मला सर्व गोष्टी सांगितल्या होत्या. सांगितलं होतं की तर तुला तुझ्या चुकीची जाणीव व्हावी. आपल्या भावाचे असे बोलणे ऐकल्यानंतर अरुंधतीताई हैराण होऊन विकासच्या चेहऱ्याकडे पाहू लागल्या. तेव्हा विकास गालातच हसला आणि म्हणाला, आई, जर तुला स्वतःच्या आईसाठी एवढे दुःख होते तर गौरीला तिच्या आईसाठी दुखवत नसेल का गं? तिच्या आईला घराबाहेर काढण्याचा विचार करत असताना तू एकदासुद्धा गौरीच्या मनाचा विचार केला नाहीस की तिला किती दुःख होईल. मी तुला समजावण्याचा खूप प्रयत्न करत होतो, परंतु तो माझे कोणतेच बोलणे ऐकून घेण्यास तयार नव्हती. शेवटी तुला समजून घेण्यासाठी मला या सर्व गोष्टी कराव्या लागल्या. तेव्हा दामिनीताई आपल्या मुलीच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाल्या, हे बघ मुली, सर्वांनाच एक दिवस म्हातारे व्हायचे आहे. यावेळी सर्वांनाच आधाराची गरज असते, पण जर तू कोणाची मदत करण्यासाठी योग्य आहेस तर तू स्वतःला नशीबवान समज. आपल्या आईच्या बोलण्यावर अरुंधतीताईंनी भरलेल्या डोळ्यांनी होकाराची मान हलवली. तेवढ्यातच अरुंधती त्यांची वहिनी म्हणाली, आता तुम्ही सर्व लोक आतमध्ये या, मी तुम्हा सर्वांसाठी गरमागरम पावभाजी बनवली आहे. परंतु ताई हलक्या हसल्या आणि प्रसन्न मनाने आपल्या भावाच्या घरामध्ये नाश्ता करण्यासाठी गेल्या. पण घरात जाण्याअगोदर अरुंधती ताईंनी सर्वांसोबत स्वतःची कान पकडले होते आणि सर्वांना शब्द दिला होता की यापुढे मी कधी सुनबाईच्या आईला घराबाहेर काढण्याचा विचार करणार नाही, पण त्यांना वाईटसुद्धा बोलणार नाही. तेव्हा बाजूलाच उभा राहून विकास फोन करून गौरीला सांगत होता की त्यांनी समस्या सोडवली आहे. त्याची असे बोलणे ऐकून गौरीला सुद्धा खूप आनंद झाला होता. मित्रांनो, वडीलधारी मंडळी आपल्या जीवनाची मुळे आहेत. त्यांना ओझे न मानता वरदान मानले पाहिजे. काळ बदलतो पण भावना आणि नात्यांची मूल्य कायम तेच राहते. आज आपण आपल्या मोठ्यांशी जसं वागतो तसेच उद्या आपली मुले आपल्याबरोबर वागणार आहे. जर मित्रांनो, आजची ही छोटीशी कथा आपल्याला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब लाईक करा. धन्यवाद.